अंबाबाई मंदिर, कोल्हापूर. ह्या देवीचा उल्लेख अंबाबाई असे करतात. महाराष्ट्रातील ते एक जागृत देवस्थान आहे. प्रवासासाठी जवळचे रेल्वे स्टेशन मुंबई कोल्हापूर 430 किलोमीटर, पुणे ते कोल्हापूर 327 किलोमीटर. तुळजाभवानी मंदिर, तुळजापूर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी देवी अग्रमान्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची ही कुलदैवत होय. ह्या देवीने महाराजांना दुष्टांचा नायनाट करण्यासाठी भवानी तलवार दिली होती. प्रवासासाठी जवळचे रेल्वे स्टेशन मुंबई ते सोलापूर 455 किलोमीटर, सोलापूर ते तुळजापूर अवघे 40 किलोमीटर. रेणुका देवी मंदिर, माहूरगड. माहूर येथील रेणुका देवी ही तीन शक्तिपीठपैकी एक आहे. माहूर हे नांदेड जिल्ह्यातील एक गाव असून दत्तात्रेय या त्रिगुणी अवताराचे ते जन्मस्थान आहे. काशी क्षेत्री स्नान करीतो, करवीर भिक्षेला जातो, माहूर निद्रेला वरितो, असे वर्णन दत्तात्रेय आरतीत आढळते. प्रवासासाठी जवळचे रेल्वे स्टेशन किनवट ते माहूर 45 किलोमीटर, मुंबई मनमाड मार्गे 751 किलोमीटर, मुंबई माहूर रोड मार्गे 789 किलोमीटर. सप्तशृंगी मंदिर, वणीगड. नाशिक शहरापासून उत्तरेकडे असलेल्या सह्याद्री पर्वतांच्या अजंठा सातमाळा नावाची लांब उपशाखेवरील सप्तशृंगी मंदिर सर्वात उंच शिखर आहे. ऐन डोंगरात आहे. देवस्थान परिसर अत्यंत रमणीय आहे. प्रवासासाठी जवळचे रेल्वे स्टेशन नाशिक नांदुरी फक्त 54 किलोमीटर. मित्रांनो, या ठिकाणी अवश्य भेट द्या. धन्यवाद.